मकर संक्रांतीनिमित्त S V क्रिएशनच्या वतीनं हळदी कुंकू समारंभ उत्साहात पार पडला. S V क्रिएशनच्या वतीनं सौ सुजाता कुलकर्णी यांनी आपल्या मैत्रिणींना भेटवस्तू देऊन त्यांचा सन्मान केला. भारतीय सण उत्सवाला परंपरा आहे, तसेच त्याचे महत्त्वही आहे. ही परंपरा ॲडव्होकेट सौ सुजाता कुलकर्णी यांनी आपल्या मैत्रिणींना भेटवस्तू देत त्यांचे आदरातिथ्य करत जपली. तसेच तिळगुळ देऊन सर्वांनी गोड बोलण्याचा आणि आपली मैत्री अशीच जपण्याच्या सदिच्छा दिल्या. मकर संक्रांतीच्या संपूर्ण महिन्यात हळदी कुंकूचे कार्यक्रम होत असतात. ॲडव्होकेट सौ सुजाता कुलकर्णी यांनी आपल्या मैत्रिणी तसेच आपल्या शेजारील ब- महिला भगिनींना बोलावून त्यांचे आदरातिथ्य केलेच शिवाय त्यांना हलव्याचे दागिने स्वतः आपल्या हस्ते परिधान करत त्यांचा आनंद द्विगुणित केला. मकर संक्रांत म्हटले की सगळीकडे पतंग उडवण्यात बालचमू रमलेले असतात. उपस्थित महिलांनी पतंग उडवण्याचा आनंदही घेतला. हळदी कुंकूच्या निमित्ताने ॲडव्होकेट सौ सुजाता कुलकर्णींनी अतिशय देखणे असे डेकोरेशन केले. मकर संक्रांतीसाठी लागणारे पदार्थ, ग्रामीण संस्कृतीची माहिती देणारे पात्र साकारले होते. त्यात लहान लहान पतंग आणि पतंग उडवण्यासाठी लागणाऱ्या चक्रातील दोरा याची उत्कृष्ट मांडणी केली होती. अशा आनंदमय वातावरणात हळदी कुंकूचा कार्यक्रम पार पडला. एकमेकींना तिळगुळ भरवले आणि तोंड गोड केले. तिळगुळ घ्या गोड बोला असं या सणाच्या निमित्ताने म्हणत आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. या ठिकाणी देखील सगळ्यांनी एकमेकांना शुभेच्छा दिल्या. Inner Wheel club, giants club, Lokmat Sakhi मंचमधील जवळपास दीडशे महिला भगिनी उपस्थित होत्या. त्या सर्व मैत्रिणींना आग्रहाने निमंत्रित करून त्यांनी मकर संक्रांतीनिमित्त हळदी कुंकूचा सण साजरा केला. आपली मैत्री कायम अखंडितपणे टिकावी आणि त्यातील गोडव्याचा सुगंध पसरावा असं या निमित्ताने आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या. यावेळी इनरव्हील क्लबच्या पास्ट प्रेसिडेंट आरती कुरबेट्टी, जया जोशी, कल्पना पाटील, मोना सिंग, श्रेया जैन, नेहा जैन, कोमल आनंदानी, नवराई फॅशन स्टुडिओ पूनम डांगे, श्वेता कुरबेट्टी, बिरनाळे कॉलेजच्या प्रिन्सिपल दीपा बिरनाळे यांच्यासह महिला उपस्थित होत्या. ॲडव्होकेट सुजाता कुलकर्णी या दरवर्षी आगळ्यावेगळ्या पद्धतीनं मकर संक्रांतीच्या निमित्ताने हळदीकुंकू समारंभ साजरा करतात. यातून आनंद मिळतो, तसेच एकमेकांशी गुण्यागोविंदाने राहण्याचा संदेशही दिला जातो. या कार्यक्रमाचे संयोजन ॲडव्होकेट सुजाता कुलकर्णी आणि स्वाती धनवे यांनी केले.
सगळ्यांना शुभेच्छा. आज एस व्ही क्रिएशनतर्फे मी हे हळदी कुंकू माझ्या यंदा घरी करते. तर सर्व माझ्या मैत्रिणी आल्या, दीडशे मैत्रिणींना बोलवलेलं आहे. सगळ्याजणी यायला लागल्यात हळूहळू. आणि आजचा हा मकर संक्रांतीचा पूर्ण हा महिना असतो, तो सर्व मैत्रिणींच्याकडे हळदी कुंकू जाणे येणे हा प्रकार चालू असतो सगळ्यांचा. पण आजचा जो दिवस आहे हा खूपच चांगला दिवस आहे. आणि हा अशा हळदी कुंकूमुळे म्हणा किंवा आपण सगळ्यांना एकत्र आणतो आणि मैत्रिणी आल्यामुळे खूप आनंद जो मिळतो तो हा वेगळा आनंद आहे. त्यामुळे हे मी स सर्वांना आवडावं म्हणून एक वेगळ्या पद्धतीचा हळदी कुंकू केलेला आहे. Thank you.
नमस्कार. आज माझी मैत्रीण ॲडव्होकेट सुजाता कुलकर्णी, जी आमच्या इनरव्हीलची पण मैत्रीण आहे, तर तिनं आज या ठिकाणी थोडं आगळं वेगळं हळदी कुंकू या ठिकाणी केलेलं आहे. आणि मकर संक्रांतीचं सगळ्यांना माहीत आहे, संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत आपण हे हळदी कुंकू होत असतं आणि त्यामधून स्त्रियांना आनंद मिळणं, एकमेकीकडे जाणे असतं. काळ्या रंगाचं महत्त्व त्या वेळेला जास्त असतं, थंडीचे दिवस म्हणूनही आहे. आणखीन त्यामुळं बऱ्याचशा बायका ते या सगळ्या दिवसामध्ये काळी साडी मुद्दामून नेसत असतात. तीळ आणि गूळ दोन्ही उष्णता देणारे पदार्थ, स्निग्ध पदार्थ तीळ आणि गूळ, ह्या दोन्हीचा गोडवा माणसाच्या स्वभावात पण यावा, सुजाताच्या आहेच तो <laughs> आणि आमच्या मैत्रिणींच्या पण सगळ्यांच्यामध्ये तो आहे. आणि म्हणून ही मैत्री पण आमची खूप राहिलेली आहे. आणि सुजाता नेहमीच आमच्यासाठी असं आगळं वेगळं काही कार्यक्रम करत असते. तर यावेळेला खूप वर्षांनी, लग्नाच्या पहिल्या वर्षी जसे हलव्याचे दागिने आम्ही घातले होते तसे तिने आमच्यासाठी केलेले आहेत आणि आम्ही सगळ्यांनी ते घातले, पतंग उडवले आणि अशा तऱ्हेने एक वेगळं आगळं हळदी कुंकू या ठिकाणी साजरं केलं. त्याबद्दल सुजाताला पण मी धन्यवाद देते.